अकोलाRTO कार्यालयात काल दुपारी एका एजंट आणि कर्मचाऱ्यामध्ये चांगलीच झटापट झाली. गाडीचे नंबर अपडेट करण्याच्या कारणावरून सुरू झालेला शाब्दिक वाद थेट हाणामारीत बदलला. आता हे प्रकरण थेट पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचले आहे. अकोल्यातील RTO विभाग आधीच एजंटांच्या विळख्यात सापडलेला असताना आता एजंटांनी थेट कर्मचाऱ्यांवर हात उचलण्यास सुरुवात केली आहे. अशीच एक घटना काल दुपारी 4च्या सुमारास घडली. गंगानगर भागातील रहिवासी RehanShaikh, जो स्वतःला RTO agent असल्याचे सांगतो, तो गाडीचे नंबर अपडेट करण्यासाठी अकोलाRTO कार्यालयात आला होता. त्यावेळी आर्थिक देवाणघेवाणीवरून कार्यालयात काम करत असलेले बाबू रामकृष्ण खंडारे यांच्यासोबत त्याचा शाब्दिक वाद झाला. वादाचा सूर इतका वाढला की क्षणार्धात दोघांमध्ये धक्काबुक्की आणि मारहाणी झाली. या प्रकारामुळे संपूर्ण कार्यालयात गोंधळ उडाला. काही वेळ कामकाज ठप्प झाले. या प्रकाराची गंभीर दखल घेत RTO विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी एकत्रितपणे खदान पोलीस ठाण्यात दाखल झाले. तेथे दोन्ही पक्षांनी एकमेकांविरोधात परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्याची प्रक्रिया रात्रीपर्यंत सुरू होती. तर जखमी असलेल्या RehanShaikh याची प्रकृती खालावल्याने त्याला नागपूर येथे हलविण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून प्राप्त होत आहे. ही घटना नेमकी का घडली, कोण दोषी याचा तपास सध्या खदान पोलीस करत आहेत. मात्र या घटनेमुळे कार्यालयातील सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून कार्यालयात तयार झालेले तथाकथित एजंट आता कर्मचाऱ्यांच्या जीवावर उठले असल्याचे चित्र दिसून येत आहे.